धाराशिव जिल्ह्यातील विविध धार्मिक स्थळांचे पर्यटन सर्किट निर्माण करून त्या माध्यमातून रोजगार निर्मिती आणि आर्थिक समृद्धीसाठी विशेष प्रयत्न करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून संतश्रेष्ठ गोरोबा काकांचे तेर आणि आई तुळजाभवानींचे तुळजापूर तीर्थक्षेत्र जोडणाऱ्या तेर आणि तुळजापूर रस्त्याच्या विकासाकरता 339 कोटी रुपये मंजूर केल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केली आहे. तेरला गौरवशाली प्राचीन इतिहास असून येथे संतश्रेष्ठ गोरोबा काकांच्या समाधी मंदिरासह अनेक प्राचीन मंदिरे, पुराण वस्तू संग्रहालय व राज्य संरक्षित स्मारके या स्मारकांच्या जतन व संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात येत असून एक उत्तम पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीची तीर्थक्षेत्र विकासासाठी 1328 कोटी रुपयांचा विकास आराखडा शासनाकडे सादर करण्यात आला आहे. ही दोन्ही तीर्थक्षेत्रे जोडणाऱ्या तेर तुळजापूर रस्त्याची दुरावस्था झाली असल्याने भाविक पर्यटकांसह या रस्त्याहून प्रवास करणाऱ्या स्थानिकांची मोठी गैरसोय होती. या रस्त्याच्या कामामुळे तेर, वानेवाडी, राजुरी, चिखली, म्हाळंगे, आंबेवाडी, केशेगाव, धारूर, मोर्डा, तुळजापूर या गावांसह परिसरातील नागरिकांची सोय होणार आहे. या रस्त्याची गरज लक्षात घेता किमान 10 मीटर रुंदी आणि चांगल्या दर्जाचा रस्ता करण्याकरता आशियाई विकास बँकेच्या माध्यमातून हा प्रकल्प घेण्याचे निश्चित करण्यात आले होते आणि त्यास हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागण्यांमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे या 42.40 किलोमीटर रस्त्याच्या सुधारणेकरता 339 कोटींची मान्यता मिळाली आहे. जिल्ह्यात धार्मिक पर्यटन सर्किट निर्मितीचा प्रयत्न असून विविध तीर्थक्षेत्रे जोडण्यासाठी सुविधा निर्माण करण्यात येत आहे. येथे धार्मिक पर्यटनाला मोठा वाव असून यासाठी पायाभूत सुविधा विकसित करण्यावर भर दिला जातोय. Shaktipith महामार्गाचे काम देखील याचाच एक भाग असून या रस्त्याचे काम देखील लवकरात लवकर सुरू होणार आहे, अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली.